मोखाड्याचे काही सरकारी अधिकारी मोखाड्यात कमी आणि मंत्रालयात जास्त असा प्रकार मोखाडा जव्हारमध्ये नेहमीच दिसून येतो आणि याचा प्रत्यय खासदार डॉक्टर हेमंत सवरा यांच्या जनता दरबारामध्ये देखील दिसून आला. सर्वसामान्य माणसाच्या समस्या प्रश्न सुटावेत म्हणून लोकप्रतिनिधींच्या माध्यमातून जनता दरबाराचे आयोजन पालघर जिल्ह्यात सुरू आहे. मोखाडाचा महाबळेश्वर करण्यासाठी शेतकरी सज्ज आहेत, मात्र सरकारी अधिकाऱ्यांनी सकारात्मक भूमिका घेतली, वेळेत कामे केली तर मोखाड्यात सुद्धा महाबळेश्वर अनुभवता येईल. इतकी चिकाटी जिद्द आमच्या शेतकऱ्यांमध्ये आहे, म्हणूनच मोखाड्यात स्ट्रॉबेरी पीक घेण्याचा प्रयोग यशस्वी झालाय. जिल्ह्यातील प्रत्येक तालुक्यात जनता दरबार घेऊन सर्वसामान्य नागरिकांचे प्रश्न समस्या सोडवण्यासाठी सर्वच राजकीय लोकप्रतिनिधींनी आपले योगदान आपला सहभाग नोंदवावा म्हणून पालघरचे पालकमंत्री गणेश नाईक यांनी जिल्हाधिकारी कार्यालयातल्या जनता दरबारात लोकप्रतिनिधींना आवाहन केले होते. मोखाडा जव्हारमध्ये पाणी, विद्युत, रस्ते असे विविध प्रश्नांबाबत जनता दरबारामध्ये रोखठोक चर्चा करण्यात आली. वैयक्तिक लाभाच्या योजना आदिवासी शेतकऱ्यांना मिळाव्यात म्हणून डॉक्टर हेमंत सवरा व आमदार हरिश्चंद्र भोये सध्या तालुक्यात लोकांच्या समस्या सोडवण्यासाठी थेट प्रश्नांना उत्तर देत अधिकाऱ्यांची चांगलीच झाडाझडती घेतली. त्यामुळे सर्वसामान्य नागरिकांची कामे लवकरात लवकर सोडवण्यासाठी सर्वच अधिकाऱ्यांनी प्रयत्न करा, अन्यथा दिरंगाई केल्यास योग्य ती कारवाई करणार असल्याचे आमदार हरिश्चंद्र भोये, खासदार डॉक्टर हेमंत सवरा यांनी पत्रकारांना सांगितले. या जनता दरबारासाठी खासदार डॉक्टर हेमंत सवरा, आमदार हरिश्चंद्र भोये, मोखाडा नगरपंचायतीचे नगराध्यक्ष अमोल पाटील, मोखाडा सभापती, पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते.
अधिकाऱ्यांच्या सगळ्यांच्या बदल्या करून टाका, त्यांच्या सगळ्या
आणि डेप्युटी सीओ कोण आहे की नाही?
अहो सर,
सगळ्या लांब फेकून टाका.
डेप्युटी सीओ
इथं वतनदारी झाली, त्याच्यामुळे कामच होत नाही नगरमध्ये.
बरोबर बरोबर.
अहो साहेब, ज्यांनी भ्रष्टाचार केला ते बदली करून निघून गेले.
ते तुमचे सक्षम अधिकारी का नाही आले आज? तुम्हाला तर माहिती नाही सगळ्या गोष्टी.
साहेब, त्यांची उत्तरं अशी असतात, मंत्रालय, पालघर, इतर ठिकाणी एवढीच उत्तरं असतात त्यांची,
साहेब, ते मंत्रालयात असतात.
कोण आहे डेप्युटी सीओ?
बाकी काही नाही. ती चौकशी जर असती तर मग खरोखर जर मंत्रालयात दिले गेले असतील तर परिपत्र असेल ना तो मंत्रालयाचा पत्र आलं असेल त्यांना.
मंत्रालयात, मंत्रालय नेहमी मंत्रालयात असतात.
दरवेळेस त्यांची तीच कारण असतात.
बरं, यांचं आता.